नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मित्रांनो. तर वरती आलते थोडीशी, दाजी कुठे आहेत बघायला, तर दाजी गेले खाली. एवढं घाण झालंय मित्रांनो. सगळे म्हणते तर तुम्ही तीन चार मिनिटाचे व्हिडिओ बनवीत जा, पण कोणीतरी दाजी सोबत असले ना व्हिडिओ बनवायला तर मग काय वाटत नाही. पण त्या दाजींना आवडतच नाही व्हिडिओ बनवायला. नको म्हणते तू एकटीच बनव, मला नाही एकटीला काय बोलावं ते समजत नाही आणि काय सांगायचं घरातलं. दाजीला नाही आवडत जास्त व्हिडिओ बनवायला. काय आणलं
टप आणला.
मग ते कशाला आणलं? झाडूच घेऊन यायचा ना अनुज बाप्पा.
बाथरूम मधला.
हा झाडू घेऊन या. टॅरेस धुवून काढावं म्हणलं, लय घाण झाले. झाडू घेऊन या झाडू. आज जरा पावसाचं वातावरण आहे, सकाळी पण जरा पाऊस झाला, मस्त छान वाटतंय जरा. नाही तर एवढं गरम होत होतं, एवढं गरम होतंय, आज जरा थंड वातावरण वाटतंय थोडंसं. आज लवकर आले होते घरी, काम नव्हतं एवढं कामामध्ये काय म्हणून लवकर आले होते. व्हिडिओ बनवले दोन तीन, यूट्यूबला टाकले. मग म्हणलं आता चल एक ब्लॉग बनवते एक छोटंसं दाजीसोबत. ते दाजी खालीच आहेत. व्हिडिओ बनवायचं म्हणलं की गेले निघून, असे बसते ना. व्हिडिओ बनवायचं म्हणलं की जवळून उठून लांब जाते ना, असं काम आहे दाजीचं. आणला.
खुर्ची किती घाण झाली.